विभागाचे अधिकारी तालुक्याचे असतील किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण काही संपर्क होऊ शकला नाही दोन दिवस त्यांचे मोबाईल लागतच नव्हते शेवटी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो की बाबा समाजामध्ये शेतकऱ्यांमध्ये चीड निर्माण व्हायला लागलेली आहे राग यायला गेलाय असंतुष्ट होतोय आणि नियोजन करण्याची आवश्यकता आहे पाण्याचं नियोजन करण्याची गरज आहे आणि त्यामुळे एखादी बैठक आपण घेणं आवश्यक आहे प्रश्न बिकट होत सांगतात त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांचं परत माझंही बोलणं झालं खालच्या आणि मग आता म्हणलं की आज आपण बैठक त्या आणि त्यानिमित्ताने खरंतर सगळ्यांना बोलवलं आणि पाण्याची वस्तुस्थिती आणि परिस्थिती समजून देखील घेतली पाहिजे आपल्या तालुक्याला किंवा आपल्या निरा उजव्या कॅनलवरचे जे तालुके आहे त्या तालुक्याला बाडगर धरण वीर उंजवणी निरा देवगत त्यातलं आजचा आज आजच्या तारखेची पाण्याची साठा क्षमता शिल्लक पाणी उपयुक्त डेड स्टॉप म्हणत नाही आज पाणी वापरण्याजोग वापरण्याला ह्या चारिक धरणातली परिस्थिती अशी आहे की भाडघरमध्ये आठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के पाणी आहे म्हणजे साधारणतः दोन पॉईंट पाच टी एम सी विरमध्ये एक पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी आहे म्हणजे एकोणीस पॉईंट एक्क्याहत्तर टक्के गुंजवणीमध्ये वीस पॉईंट बावन्न टक्के पाणी आहे म्हणजे पॉईंट शहात्तर टी एम सी निरा देवघरमध्ये दे पॉईंट आठ पॉईंट सव्वीस टक्के पाणी आहे म्हणजे पॉईंट शहाण्णव टी एम सी पाणी असं सगळं मिळून पाच पॉईंट तेहतीस टी एम सी पाणी या चारी धरणामध्ये उपलब्ध आहे डेड स्टॉक सोडून आपला निरा उजवा कॅनल आणि निरा डावा कॅनल ह्या दोन्ही कॅनलला पाणी वाटप जे ठरलेलं आहे भाडगरमधलं निरा राईटला चाळीस टक्के पाणी येतं म्हणजे पॉईंट ब्याऐंशी टक्के आता राहिलेलं पाण्याचं बोलतोय आम्ही संपूर्ण पाण्याचं बोलत नाही चाळीस टक्के पाणी आपल्याला मिळतं भाडगरमधलं चाळीस टक्के भाडगरचं मिळतं पॉईंट ब्याऐंशी टीम्स एमस साठ टक्के डागाला जातं एक पॉईंट तेवीस टीम्स निरा देवघरचं पंचावन्न टक्के पॉईंट त्रेपन्न टी एम सी आणि दाव्याला पंचेचाळीस टक्के म्हणजे पॉईंट चोवीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी विरचं शंभर टक्के आपल्याला येतं शिल्लक पाण्यातनं एक पॉईंट पंच्याऐंशी एक पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी आपल्याला मिळणार गुंजवणीतलं पंचावन्न टक्के आपल्याला आहे म्हणजे पॉईंट बेचाळीस टी एम सी आपल्याला मिळणार ह्या शिल्लक असलेल्या पाण्यापैकी तीन पॉईंट बासष्ट टी एम सी पाणी आपल्याला मिळणार त्यातलं पालखी आणि पिण्यासाठी म्हणून पालखी आणि पालखीसाठी म्हणून पालखीसाठी म्हणून पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी पाणी शिल्लक ठेवलेलं आहे ठेवलेलंच असतं त्यात काय वाढू शकतं का मिळू शकत <coughs> नाही संख्या परिस्थितीनुसार आणि पिण्यासाठी म्हणून असं एक पॉईंट पाच टी एम सी म्हणजे तीन पॉइंट बासष्ट मधनं हे जर पाणी कमी केलं तर आज शेतीसाठी म्हणून एक पॉइंट अठ्ठावीस टी एम सी पाणी शिल्लक आहे एक पॉइंट आट... नाही आता टक्केवारीत नाही जात एक पॉईंट बेइंशी एक पॉइंट अठ्ठावीस टक्के पाणी हा शिल्लक आहे कॅनल आपला बंद होणार होता कालवा सल्लागार समितीच्या बैठकीनुसार कालवा बंद होणार होता वीस मेल पण शासनानं शासनानं म्हणजे प्रशासन शासनानं नाही प्रशासनानं ना। काल दहा पाच दो दोन हजार चोवीस ला जिल्हाधिकारी सातारा व जिल्हाधिकारी सोलापूर या दोन दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र काढलेलं आहे विषय निरा उजवा कालवा दुरुस्तीसाठी बंद करण्याबाबत प्रेस नोट उत्तर प्रसिद्धी करण्याबाबत तहसीलदार वगैरे दिलेले उपर्युक्त विषय विषांकेत प्रकरण निराव उजवा कालवा किलोमीटर एकोणपन्नास ऑब्लिक नऊशे सेवा पथकडील बाजूस कालवा निसर्ग कमी करून गळती रोखण्यास अंशतः यश आले होते परंतु गळती पूर्णपणे रोखली गेली नाही कार्यकारी अभियंता निराव उजवा कारवा विभाग फर्टन यांनी कळवले आहे उन्हाळा सिंचन आवर्तन दरम्यान ही घटना घडल्याने आवर्तनात विस्कळीतपणा आला आहे परिणामी लाभधारक असं, असंत असंतची भावना असल्याने सदरची घडलेली बाब लाभधारकांच्या निदर्शनास आणून संयुक्त राहिली संयुक्तिक राहील अशी या कार्यालयाची कार्यालयाची धारणा आहे तरी उजवा कालवा दुरुस्तीसाठी बंद करण्याबाबत प्रेस नोट सविनिय सादर करण्यात येत आहे ही आपली माहिती असते पुढील कारवाईसाठी सविनय साधक अधीक्षक अभियंता पुणे पाटबंधारी मंडळ पुणे प्रेस नोट दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता ते नऊ भाज्याच्या दरम्यान निरा उजवा कारवा किलोमीटर एकोणपन्नास अब्लिक नऊशे सेवा पथकडील बाजूस मोठी घळ पडून माती मिश्रित पाणी वाहून लागले होते सदर ठिकाणी एक मिलीमीटर एक मीटर व्यासाचे व ज्याची खोली मोजता आली नाही असा खड्डा पडून पाइपिंग सुरू झाली आहे कालव्याचा विसर्ग कमी करून घळ काढण्यास प्रयत्न करण्यात आला परंतु गळती पूर्ण बंद झालेली नाही कालव्याच्या विसर्ग विरोधात केल्यास गळती काढण्यास गळती वाढवण्याची शक्यता लक्षात घेता व त्याखालील असलेले दोन हजार लोकवस्ती बाधित होऊन मोठ्या प्रमाणात जीवित वित्ती हानी होऊ शकते यास्तव कालवा विसर्ग बंद करून गळती पूर्ण रोखण्याची कारवाई निरा उजवा कालवा विभाग पलटन या विभागात विभागामार्फत करण्यात येत आहे एकोणपन्नास नऊशे आता काय आहे पलटन मध्ये म्हणजे जो कालवा वीस तारखेला बंद होणार होता तो काल रात्री प्रशासनानं दोन्ही कलेक्टरला कळवलेला आहे कारवा बंद करावा मेन त्यांना बंद करण्याचा पाटबंधार विभागाने किंवा प्रशासनाने कळवलं असं आहे मला थोडस विषयांतर करून बोलायचंय निवडणुकीच्या दरम्यान वाचत होतो ऐकत होतो सांगत होते लोक पहिली गोष्ट म्हणजे आपण माझी विनंती आहे आता हे निवडणूक नाही राजकारण करायचे दिवस नाही पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्यातले आपल्या हे न त्यानं पाणी चोरलं त्यानं पाणी सोडलं नाही मायसरस पंढरपूर सांगोला आणि फलटक हा आपल्या सगळ्यांनी हे आरोप प्रत्यारोप करणं बंद केलं पाहिजे पहिल्या पोलीस कोणाला आरोप केले नाही पाहिजे जनतेचा काय दोष आहे मी आज बैठक बोलवत असताना तिन्ही तालुक्याची बैठक बोलवली ना सांगोलीची बोलवली पंढरपूरची बोलवली शेतकरी शेतकरी आहे त्यात भेदभाव करायचं काय कारण पंचनात नाही शेतकरी आपला भेदभाव होता कामा आणि दीड म्हणजे सव्वा आठ एमसी पाणी शिरलं का आरोप काय केले आता मी निवडणुकीत बोललो नाही मला बोलायचं मी नव्हतोच बाहेर कारखान्याचं पाणी बंद करायला सांगितलं कारखाना काय रणजित तर मालकीचा कारखाना आहे कारखान्याचं पाणी बंद करायला सांगितलं दोन्ही शंकर कारखान्याचं आणि मशी कारखान्या काय एकट्याचा कारखाना आहे का तिकडे वीस हजार सभासद तिकडे दहा हजार सभासद आहेत कारखान्याचं पाणी बंद करायला सांगतात कुणी सांगितलं मी सांगायचं नाव घ्यायची गरज आज लोकांना काय सांगितलं जातं की आठ पाणी दिलं म्हणून अकडोस काय काल बसलेलं गाव आहे एक लाख लोक असतील माळवाडी यशवीनगर सगळी रोजचे एक लाख माणूस त्या गावामध्ये असते हे स्थानिक आणि बाहेर येणार कारखाने काय आज झाले का पन्नास वर्षात कारखान्याला पाणी मिळत नव्हतं कारखान्याचं पाणी बंद करा प्रचार केला जातो आकडोस नगरपालिकेला पाणी दिलं गाव काल बसलंय का आणि सरकारच नियम आहे आणि तुम बरोबरच आहे की पहिलं पाणी प्यायला दुसरं पाणी शितीला आणि तिसरं पाणी उद्योग झाला प्यायला पाणी मागते लोक नाही फक्त आकडंच एकटंच मागते असं नाही माळशीरच मागते प्रत्येक गाव माझ्याकडे काल चार चार पाच दिवसापासून माझ्याकडे पाणी माग प्यायला पाणी पुरणार नाही शिल्लक राहणार नाही म्हणून मागणी करत आहे आणि कॅनल बंद करायचा निर्णय प्रशासन घेतं काल रात्रीची नोट आहे दहा दहा तारखेची नोट आहे प्रेस नोट त्यामुळं अतिशय गंभीर विषय पन्नास वर्षा कधी आपण पाहिलं नाही असलं राजकारण आपण कधी केलं नाही हे दिवस पण आपण पाहिलेलं नाही